खूप आनंदाची बातमी आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटी या ठिकाणी हस्तक्षेप करून ह्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ज्या ठिकाणी जाचक अटी होत्या त्या रद्द केलेल्या आहेत. अठराशे शेहेचाळीस जागा आहेत मित्रांनो. तर आता नव्याने कोणकोणते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी आपण अजूनही मित्रांनो आपला रेल्वे आणि सरळ सेवेची बॅच जॉईन केली नसेल तर नक्की करा, कारण रेल्वेची पण स्टेशन मास्टर टीची आता चौदा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होते मित्रांनो. ट्रेन क्लर्कची या ठिकाणी एकवीस तारखेपासून सुरू होतं. ग्रॅज्युएशन बारावीवाल्यांसाठी संधीच आहे आणि सरळ सेवेच्या तर येतच आहेत. दोन्हीची तयारी फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आहे. Live class, recorded class, online test. Okay, live नाही पाहू शकला तर रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता मित्रांनो. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. फक्त दोनशे नव्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवले तात्काळ तुम्हाला यामध्ये जॉईन करून सर्व हे कंटेंट दिलं जातं आणि डेली आपले लाईव्ह क्लास होत राहतात. अधिक माहितीसाठी याच नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जसं की आपण या ठिकाणी बघू शकता बृहन्मुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग, तर याची ही जाहिरात मित्रांनो आलेली होती आणि या ठिकाणी वेतन वगैरे तर सगळं चांगलं होतं, पंचवीस हजार ते एक्क्याऐंशी हजारपर्यंत होतं. हे सगळं कॅटेगरीनुसार जागा वगैरे व्यवस्थित होतं. टोटल जर या ठिकाणी बघितलं तर अठराशे शेहेचाळीस या ठिकाणी जागा पण आहेत मित्रांनो, चांगल्या जागा आहेत. परंतु या ठिकाणी काल याची लास्ट डेट होती मित्रांनो, ठीक आहे, याची लास्ट डेट होती तरीसुद्धा या ठिकाणी ह्या अटी रद्द झालेल्या नव्हत्या. ठीक आहे, तरीसुद्धा या ठिकाणी अटी या ठिकाणी रद्द झालेल्या नव्हत्या. परंतु अखेर आज आत्ताच काही वेळापूर्वी मित्रांनो एबीपी माझाला ही ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे की मनपा मुंबई मनपा लिपिक भरतीतील ती अट रद्द झालेली आहे. कोणती अट रद्द झाली ती पण आपण बघूया. ती अट काढण्यासाठी भरती प्रक्रिया या ठिकाणी ती अट काढल्यावर भरती प्रक्रिया आता पुन्हा या ठिकाणी नव्याने सुरू होणार आहे. म्हणजे पुन्हा या ठिकाणी विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत आणि पुन्हा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी जाहिरात काढणार आहे, पुन्हा या ठिकाणी जाहिरात काढणार आहेत हे लक्षात ठेवा. आणि खुद्द या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आयुक्तांना पत्र लिहिलेलं होतं. त्यामुळे आता मित्रांनो याची नव्याने काय पात्रता आहे ते या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी सांगत आहे. ठीक आहे, अजून जाहिरात आली नाही, परंतु आता अट रद्द झाली म्हणजे नेमकी अट कोणती रद्द झाली तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो. या ठिकाणी जी अट दिलेली होती बाबा पद जे होतं ते लिपिक पदाची अठराशे प्लस जागांची जाहिरात आली होती. मग यामध्ये काय सांगितलं होतं की मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रथम प्रयत्नात याला विद सगळ्यांचा या ठिकाणी विरोध होता किंवा फर्स्ट अटेम्प्टमध्येच काहींना आर्थिक ताणतणाव असतात, काहींची कुटुंबाची काहीतरी या ठिकाणी सिच्युएशन खराब असते किंवा काहींना वैयक्तिक काही प्रॉब्लेम असतो, काही आजारी पडलेले असतात, त्यामुळं ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये होऊ शकत नाही पात्र. मग याचा अर्थ ते विद्यार्थी पुढं कशालाच पात्र नाहीत असं होत नाही असं विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. आणि त्याचंच सर्वांनी एकजुटीने मित्रांनो आवाज उठून शेवटी ही अट रद्द झालेली. म्हणजे दहावीला पण हे आता प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण होण्याची अट नसणार आहे. सोबतच पुढं पण त्यांनी दिलेलं होतं की आणि दहावी तर पाहिजेच होतं आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा या ठिकाणी वाणिज्य, विज्ञान, कला, विधी ओके या शाखांचा पदवीधर असावा, प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुण असावा. म्हणजे इथं स्वतः जो प्रथम प्रयत्न होता फर्स्ट अटेम्प्ट तर ते या ठिकाणी कॅन्सल केलेलं आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता नव्याने पात्रता काय पाहिजे मित्रांनो, तर त्याचं दहावी झालं, ग्रॅज्युएशन झालं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे त्याचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी व्हायला पाहिजे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी टायपिंगची तर अट आहेच, त्याचा काही विषय नाही. टायपिंगची ही जी अट दिलेली आहे तर ती काय अट रद्द केलेली नाही हे लक्षात ठेवा. म्हणजे उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी आणि मराठी दोन्ही पाहिजे, इंग्रजी व मराठी टंकलेखनाची प्रती प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केलेले प्रमाणपत्र असावे. तर आता लिपिकची भरती, त्यामुळे हे प्रमाणपत्र तर आहे, हे रद्द झालेलं नाही, लक्षात ठेवा. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की हे पण रद्द झालं, ह्याचे आता हे पा आहे. ओके, कारण लिपिक पदाला तर टायपिंग लागतंच. आता ही काय जाचक अट नव्हती, ठीक आहे. टायपिंग हे आता पहिल्यापासूनच ती अट असते, त्यामुळं टायपिंग सर्टिफिकेट तर असायलाच पाहिजे आहे. किती? इंग्रजी आणि मराठी दोन्हीचं तीस शब्द प्रति मिनिट एवढ्या वेगाची टायपिंग परीक्षेचं प्रमाणपत्र तुम्हाकडं असणं गरजेचं आहे. जे मोटामोटी बोलायचं झालं तर तुमचं ग्रॅज्युएशन या ठिकाणी झालेलं पाहिजे मित्रांनो. किमान पंचेचाळीस टक्के ही अट पण या ठिकाणी राहणार आहे. ओके, ग्रॅज्युएशन फक्त प्रथम प्रयत्नात असं नाही, ए टी के टी असू द्या, त्यांनी तीन चार वेळा विषय सोडवलेले असू द्या परत बॅकचे, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हे तर आहेच. म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे पंचेचाळीस टक्के गुण असं, आणि तुमच्याकडे इंग्रजी आणि मराठी टायपिंग या ठिकाणी तीस शब्द प्रति मिनिट एवढं या ठिकाणी पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. वयोमर्यादा म्हणाल तर वयोमर्यादा मित्रांनो अठरा ते अडतीस वर्षापर्यंत आहे आणि मागास प्रवर्गांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत आहे. त्याची जशी लिंक मित्रांनो आता नव्याने त्यांनी सांगितलं की लवकरच या ठिकाणी लिंक आम्ही ॲक्टिवेट करू, तर तसं मी तुम्हाला यूट्यूबला, आपल्या टेलिग्रामला, विशेष म्हणजे टेलिग्रामला ही सगळी माहिती देऊ, कारण याची जुनी जाहिरात ऑलरेडी येऊन गेलेली आहे. ठीक आहे, जुनी जाहिरात, परंतु आता नव्याने या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, आयुक्तांना पत्र देऊन ही या ठिकाणी पंधरा दिवसात आता पुन्हा नव्याने जाहिरात येणार आहे. ह्या अटी प्रथम प्रयत्न जे होत्या त्या ठिकाणी रद्द केलेल्या आहेत. आत्ताच नुकतंच मित्रांनो ए बी पी माझाला ही बातमी झळकलेली आहे. लवकरच येते अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा अपडेट येईल, तसं मी तुम्हाला टेलिग्रामवरती टाकेल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नक्की जॉईन करा. सोबतच रेल्वेचे सुद्धा मित्रांनो या ठिकाणी भरपूर मोठ्या या ठिकाणी रिक्रुटमेंट येत आहे, त्याची सुद्धा या ठिकाणी तयारी चालू राहू द्या. आपल्या EXAMWADI YouTube चॅनलसोबत फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये आहे. आणि तुम्हाला जर माहिती नसेल की बाबा माझं दहावी झालं आहे, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, बारावी झालं आहे, तर मी कोणत्या पदासाठी पात्र आहेत, कारण हे वर्षभराचं कॅलेंडर या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे ऑलरेडी. त्याच्या बऱ्यापैकी जाहिराती आता येऊन गेलेल्या आहेत, उरल्या सुरल्या जाहिराती आहेत. ओके, आणि आता नेमक्या महत्त्व महत्त्वाच्या जाहिराती राहिलेल्या आहेत. आता ग्रॅज्युएशनवरून चौदा तारखेला येणार आहे, बारावीवरून या ठिकाणी एकवीस तारखेला येणार आहे, दहावी पासवरून या ठिकाणी ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये येणार आहे. तर याच्या तयारीमध्ये राहायचं आहे आणि त्यासाठी जो अभ्यासक्रम आहे तर आपण टू the point, कुठंही भरकटायची गरज नाही, कारण न भरकटता या ठिकाणी आपण टू the point मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून हे सगळं घटक, ओके, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता ह्या प्रत्येकात छोटे छोटे घटक काढून पाचशे तेवीस घटक आहेत, त्यावरती कसे प्रश्न विचारलेत काय हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं असतं. याच्या पी डी एफ पण नोट्स पण दिलेले जातात, ऑनलाईन टेस्ट आहेत, लाईव्ह क्लास आहेत, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड क्लास आहेत आणि विशेष म्हणजे एक वर्ष याची व्हॅलिडिटी आहे. तर याचा नक्की लाभ घ्या. एवढं क्वालिटी मटेरियल एवढ्या कमी फीमध्ये मित्रांनो तुम्हाला शोधूनही कुठं सापडणार नाही, एवढा विश्वास मी तुम्हाला यामधून देतो. ऑफर मर्यादित काळासाठी आहे, त्यामुळे नक्की याचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. अधिक माहितीसाठी टेलिग्राम नक्की जॉईन करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.